तर विजय कदम बरोबर मी नो टेन्शन हे नाटक केलं होतं. आता विजय कदम मी अरे तुरे बोलणं चुकीचं आहे, पण असं बोली भाषेत आता का आमच्या या फील्डमध्ये आम्ही अरे तुरे जास्त करतो. मागे राजसाहेब ठाकरेंनी सगळ्यांचे कान ओढले होते की सगळ्यांना रिस्पेक्टने बोलायला पाहिजे. खरं तर आमच्या क्षेत्रामध्ये रिस्पेक्टने बोलतात सुद्धा, पण एवढी जवळीक झाली की आम्ही मित्र झालो, त्याच्यामुळे अरे तुरेवरती आलेलो आहोत. तो भाग वेगळा. तर विजय कदम नो टेन्शन मध्ये मी जेव्हा त्यांच्याबरोबर काम केलं तेव्हा खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या. मुळात जबरदस्त कॉमेडियन व्यक्ती, जबरदस्त नट आणि जबरदस्त माणूस अशी त्यांची ओळख मी तुम्हाला करून देईन. कारण नो टेन्शनचे आम्ही बरेच प्रयोग केले, आम्ही दिल्लीपर्यंत त्याचे प्रयोग केले होते. ते सगळे दौरे, त्या सगळ्या आठवणी येतात विजय कदम यांच्या. कारण की आम्ही खूप गंमत करायचो, खूप धमाल करायचो, प्रयोगही धमाल व्हायचा आणि दौऱ्यांमध्ये तर खूप धमालच धमाल. विजय कदम हा जबरदस्त माणूस, हसरा माणूस आणि तेवढाच कडकही आहे अभिनयाच्या बाबतीत, प्रयोगाच्या बाबतीत आणि सगळ्या बाबतीत तो खूप कडक होता. नाटकामध्ये असंच बोललं पाहिजे, अशा टायमिंगने बोललं पाहिजे, तर पंच येईल, असं सगळं मार्गदर्शन करणारा हा आमचा मित्र विजय कदम आपल्यात नाहीये, पण मी ठाकूर की बिंदास बोल मधून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
नमस्कार. खरं तर मी आणि विजय आम्ही खूप काम असं एकत्र केलं नाही, पण मला आठवतं की नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधनं जेव्हा नवीन नवीन मी मुंबईत आलो होतो आणि विजयला मी अनेक नाटकांमध्ये यापूर्वी पाहिलेलंच होतं. आणि एक सिनियर नट म्हणून जेव्हा मी त्याच्याशी विजयजी असं म्हणून आहोजाहोनी बोलायला लागलो तेव्हा पहिल्यांदाच त्यांनी मला सांगितलं की आहोजाहो करायची काही गरज नाही. कारण म्हटलं नाही, मी तुम्हाला इतकं स्टेजवर पाहिलेलं आहे, तुमच्यापेक्षा मी ज्युनियर आहे. त्यांनी सांगितलं की नाही. आणि तिथपासूनच एक मित्रत्वाचा, त्याच्या वतीने मित्रत्वाचा एक छान धागा निर्माण झाला. आणि आम्ही खूप जरी काम केलेलं नसलं तरी सुद्धा माझ्या प्रत्येक कामाकडे त्याचं लक्ष असायचं. प्रत्येक वेळेला नाटक पाहिल्यानंतर, काहीही पाहिल्यानंतर त्याचं भेटल्यानंतर बोलणं व्हायचं. आणि बऱ्याचदा नेहमी असं त्याच्या बोलण्यामध्ये असायचं की काम करत असताना मागे वळून पाहत पाहत सतत काम केलं पाहिजे की आपण आत्ता कुठपर्यंत आहोत आणि याच्या पुढे आपल्याला काय करायचंय. तर अशा पद्धतीचा एक वेगळा धागा होता. खरं तर पद्मश्रींच्या बरोबरच मी गजरा आणि अशा पद्धतीच्या याच्यात काम केलं होतं. पण खरोखरच मला नेहमी आश्चर्य वाटतं की मुंबईसारख्या महानगरात राहून सुद्धा तमाशासारख्या एका लोक फॉर्मवर किंवा फोक फॉर्मवर ही इतकी विलक्षण अशी मास्टरी कशी येत असेल याबद्दलही आमचं अनेकदा बोलणं व्हायचं. खूप फ्लेक्झिबल, खूप लवचिक आणि माणूस म्हणून अतिशय चांगला असलेल्या या अभिनेत्यासाठी मी विशेषत्वाने काही का लिहिलं नाही याची खंत माझ्या मनामध्ये सतत राहील. परंतु विजयचा अत्यंत उत्साही असा चेहरा आणि दुसऱ्याला उत्साह देण्याचा त्याचा स्वभाव, या सगळ्या गोष्टी सतत आठवत राहतील आणि सतत असं वाटत राहील की विजय आपल्यातच आहे आणि तो आपल्यातच राहणार आहे.
विजय हा आमचा फॅमिली फ्रेंड, म्हणजे कामापेक्षा विजय पाटकर, laxmikant berde आणि विजय कदम ही अशी चौकडी होती. आणि ही चौकडी फक्त नाटकासाठी नव्हती, तर या चौकडीने आपल्या फॅमिलीला पण या सगळ्या कुटुंबामध्ये ओढलं होतं. त्यामुळे लक्षाची फॅमिली, विजयची फॅमिली, विजय पाटकरची फॅमिली आणि जयवंत, मी आणि माझी फॅमिली असे आम्ही सतत एकत्र असायचो. मला आठवतंय विजयच्या बरोबर मी लोकधाराचा प्रयोग केला होता. मी लोकधाराचे जवळजवळ बरेच प्रयोग केलेले आहेत, महाराष्ट्राभर बाबांबरोबर फिरलेले. आणि आत्ता एक दादांनी आठवण सांगितली, दादांनी, लोकधाराचा प्रयोग होता. तर शाहीर साबळ्यांचा 80वा वाढदिवस होता आणि त्या 80व्या वाढदिवसाच्या निमित्ताने लोकधारा नंतर बंद झाली आणि लोकधारामध्ये काम करणारे सगळे मोठे मोठे कलाकार म्हणजे अगदी अंकुश, भरत पासून सगळेजण दूर गेले होते आणि पुन्हा नव्याने लोकधाराचा प्रयोग करायचा जुन्याच कलावंतांना घेऊन, आणि त्याचा प्रयोग इथेच केला होता आम्ही यशवंतराव चव्हाणला. आणि बाबांचा 80वा वाढदिवस त्यांना 51,000ची थैली देऊन आणि लोकधाराच्या जुन्या लोकांच्या संचामध्ये तो परत करायचा असं ठरलं. आणि त्यावेळेला विजयच्या बरोबर प्रत्यक्ष काम करण्याची संधी मिळाली. अगोदर विजय काम करत होता, पण त्यानिमित्ताने विजयच्या बरोबर काम केलं. आणि विजय माणूस म्हणून खूप मोठा होता, कारण की त्याचा एक गुणच बऱ्याच लोकांना माहित नाहीये की तो उत्तम खूप असायची. स्वामिनी बसलेली आणि मला असं वाटतं की स्वामिनीला विजय काकांच्या या सगळ्या आठवणी आता आल्या असतील. तर एक माणूस म्हणून विजय खूप मोठा होता आणि तो गेल्याचा आणि एक कुटुंबातला मनुष्य गेल्याचं दुःख आम्हाला नक्कीच आहे. पण या क्षणाला विजयसाठी मी असं बोलू इच्छिते माझ्या वाडकर फॅमिलीच्या तर्फे की विजय जिथे असशील तिथे अशीच आनंदाची आणि हास्याची पखरण करत राहा.